केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीनं इचलकरंजीतील प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी सरकार विरोधात घोषणाबाजी करत कामगार विरोधी मालक धार्जिण्या सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. नायब तहसीलदार संजय काटकर यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
महाराष्ट्रातील आशा आणि गटप्रवर्तक संपावर असल्या तरी सरकार त्यांची दखल घ्यायला तयार नाही. यंत्रमाग कामगारांना आठ वर्ष पगारवाढ मिळाली नाही. दरवर्षी मजुरीवाढ जाहीर केल्यावर मालक विरोध करतात, कायदा मोडतात, मात्र राज्याचं कामगार खातं त्यावर कारवाई करत नाही. घरेलू कामगारांसाठी स्वतंत्र कल्याणकारी मंडळ लागू केलं जात नाही. विविध प्रश्नांकडे सरकारचं दुर्लक्ष असून महागाईवर सरकारचं नियंत्रण नाही. या पार्श्वभूमीवर देशातील संघटित, असंघटित, सरकारी, निमसरकारी क्षेत्रातील कामगार संघटनांनी सरकारच्या कामगार विरोधी आणि मालक धार्जिण्या धोरणाविरोधात एक दिवसाचा संप पुकारला होता. या संपात इचलकरंजीतील विविध संघटना सहभागी झाल्या. या संघटनांनी मुख्य मार्गावरून प्रांत कार्यालयावर मोर्चा काढून नायब तहसीलदार संजय काटकर यांना मागण्यांचं निवेदन दिलं. या मोर्चात शिवगोंडा खोत, दत्ता माने, आनंदराव चव्हाण, सदा मलाबादे, सुभाष कांबळे, धनाजी जाधव, नूर मोहम्मद बेळकुडे, पार्वती जाधव यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.